आणि पारदर्शक दिव्यास जयंत केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आजच्या मैदानामध्ये माईदा। सातव्या क्रमांकाचा सा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती लावलेली गाडी कुमारी सिद्धी मचिंद्र भोयते कुमारी नंदिनी विक्रम डोंगरे वाई या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा आला सुंदर अशी गाडी पाहली शिवराज भाऊ इंगोले करा एसआयआय ग्रुप करा निर्लेकरांचा या ठिकाणी लखन पहाला आणि त्यांच्या बरोबर कमलबाई मुलानी पांघरी चांडू मिस्त्री तळेगाव यांचा रुद्रा पाहला ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मान पटकवली बैलगाडी मालकाने लगेच प्लेट जायचं बक्षीस घ्यायचं भाऊ आणि दिव्या असं कासेगावकरांचा एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती लावलेली गाडी स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणयराज कराड मलकापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली बरेच दिवस मालक प्रत्येकाला फोन करून द्या परंतु पैराखून देत नव्हतं आज या ठिकाणी घरचा साज पळवला आणि आजच्या मैदानातील सहा नंबरचा मानक ठरला स्वर्गीय प्राजक्ता सर्वे करा मलकापूर प्रदीपांना सुर्वे यांचा घरचा साज पाला गजा आणि दिलची गाडी आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला जयंत केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्या कासेगावकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी सुजगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली मोहील शेठ सुजगाव अर्णव शेठ चालुंके स्वामी साई सचिन सेठ घरत वरचे बोले यांचा दशम केसरी बकासूर पळाला आणि त्यांच्या बरोबर मनोज पवार चरेगाव नव्या पर्वाचा नवा शिलेदार जलवा पळाला जलवा आणि बकासूर आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मान पटकवला जयंत केसरी भव्य आणि दिव्या कासेगावकरांचं मैदान आजच्या मैदानामध्ये खरोखर तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अट्टी आणि तटीची लढत झाली त्या लढतीचा निकाल आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी सामना निकाल देण्यात येतोय तास क्रमांक एक वरती लावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली वाडे पेडगाव आणि तास क्रमांक पाच वरती लावलेली गाडी काळुबाई प्रसन्न मान्य सरपंच यशवंत संतु राणे आर्यन सागर गाडगे श्री क्षेत्र भरतगाव या दोन्ही गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांक आला दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली त्या लढतीमध्ये तास क्रमांक एक उनली गाडी साहिल प्रतिष्ठान हेमंत डॉर्ली कल्याण बंडाना नावाडेकर आणि सोना जदव पेडगावकरांचा सहाशे बावीस हरण्या पहाडा त्यांच्या बरोबर सागर शेठ कटरे कटरेवाणी घानंद आणि आराधना बार खरसुंडी यांचा डोन बाब्या आणि हरण्या आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरचे चे मानकर ठरले ज्या बरोबर पाच नंबरची गाडी सरपंच नारायण शेठ कांदळे चिखलसे मावळ यांचा फोर बाय फोर खज्या आणि त्यांच्या बरोबर पैमान गणेश अनपडवाई भाकरवाडी यांचा या ठिकाणी खंड्या पारा हे आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबरचे चे मानकरी ठरले जयंत्र केसरी भव्य आणि दिव्याचं कावकरांचं मैदान तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान ठिकाणी शिस्त आणि पारदर्शक पद्धतीनं संपन्न झालं आजच्या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब सेब पिसा चोराडे आई अंबिका प्रसन्न मनोज मिस्त्री अंबवडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहली शौर्य शरद देवी देवीखिंडी खैमान ग्रुप साखरवाडी यांचा या ठिकाणी बावर्या पळाला आणि त्यांच्या बरोबर राहुल मर्डे मर्डेकरांचा सुंदर सुंदर आणि बावर्या आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ठरले जयंत केसरी भव्य आणि दिव्या कासेगावकरांच हिंद केसरी किताबाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये या कासेगावकरांचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार असा कासेगावकरांच्या हिंद केसरी मैदानात एक नंबरचा मान गाडी तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी भैरवनाथ बापूस वाडे वाघुली कळंबी नवाब पठान शाकीर बाजी ग्रुप शारदुल ग्रुप तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला सांगली जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हिंद केसरीचा किताब मिळाला आणि या किताबाचा पहिला मानकरी तास क्रमांक चार गाडी बाबूसाहेब बाजे वाघोली वाघोली शेर हरपळे फुरसुंगी आणि आदिक परवान कळंबी यांचा सलग दोन वर्षाचा एक नंबरचा मान पटकवला शंभू आणि त्यांच्याबरोबर पळाला नवाब पठाण शाकीर पठान तळेगाव यांचा चिमण्या पाहला ते आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरीचे मान या ठिकाणी मिळवला